महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
न्हावाशेवा शिवडी अटल सेतूवर सेल्फी व फोटोशूट करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. नुकताच या अटल सेतूचे उद्घाटन झाले असून या सेतूवर प्रवास चालू झालाय. परंतु समुद्रातील या पुलावर मनमोहक वातावरण व दृश्य बघण्यासाठी सेतूवरील प्रवासी चक्क सेतूच्या कडेला गाड्या पार्क करून फोटोशूट व सेल्फी घेत आहेत. या पुलावर चारचाकी वाहनाकरिता वेग मर्यादा 100 किलोमीटर प्रति तास इतकी असून कोणत्याही परिस्थितीत विनाकारण थांबण्यास व वाहन पार्क करण्यास मनाई आहे. परंतु वाहन चालक आपली वाहने अटल सेतूवर पार्क करून वाहनातून उतरून सेल्फी व फोटोशूट करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता लक्षात घेता व या वागणुकीला आळा बसवण्यासाठी संबंधित वाहतूक विभागाने कारवाई चालू करून एकूण 144 वाहन चालकांविरुद्ध कलम 122, 177 मोटर वाहन कायद्याप्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरणमधील वैष्णव लॉजिस्टिक या गोदामाला 15 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच सिडको जेएनपीटी येथील अग्निशमन दल घटनास्थळी हजर होऊन आग विझवण्याचे काम सुरू केले. या आगीचे स्वरूप भीषण असल्याने वैष्णव लॉजिस्टिकमधील कामगारांमध्ये व परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाले होते. सुदैवाने या गोदामाला लागलेल्या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. तसेच 7 दिवसाआधी उरण विंधन ग्रामपंचायत हद्दीतील कंठवली येथील सामवेदा लॉजिस्टिकमध्ये भीषण आग लागली होती. अशा प्रकारे वारंवार उरणमधील गोदामांना आग लागण्याच्या घटना घडत आहे. इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किटचा बोभाटा करून मूळ कारण दाबवण्यात येत आहे. मुळात अशा गोदामांमध्ये ज्वलंत केमिकल युक्त माल साठवला जातो. काही गोडाऊनमध्ये हजार्डस माल ठेवण्याचा परमिशन नसून सुद्धा हा माल साठवला जात असल्याचे समजते. त्यामुळे स्फोट किंवा आग लागल्यास सतत इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे बोलून मूळ कारण दबवण्यात येत आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने चौकशी करून कठोर कारवाई करावी, जेणेकरून या आग सत्रामध्ये मनुष्यहानी होणार नाही अशी मागणी होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.